लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कलीयुगामध्ये महापुरुषांचे विचार विसरून चालणार नाहीत. आमदार सतेज पाटील. सध्याच्या कलियुगामध्ये वैचारिक परिस्थितीचे अवलोकन केले असता महापुरुषांचे विस विचार विसरून चालणार नाहीत, कारण तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये माणसाचा संवाद हरवत चाललेला आहे. अशा काळात समाज मानवतावादी बनवायचा असेल तर चांगल्या माणसांनी एकत्र येऊन चांगले घडवण्याचा प्रयत्न केला तर तो नक्कीच घडेल, असे प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केले. ते राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागृत नागरिक सेवा महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नव्या जयंतीचे औचित्य साधून समाजातील सर्व क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्य व राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. समाजातील सर्व घटकांच्या उन्नती व प्रगतीकरता सातत्याने समाजाभिमुख कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवरील विश्वकर्मा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आला होता. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य, पत्रकारिता, उद्योग, कृषी, गायन, शासकीय व निमशासकीय सेवेत वैशिष्ट्यपूर्ण कार्य करणाऱ्या तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकांसाठी सेवाभावी वृत्तीने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण, समाजरत्न, आदर्श संपादक, आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक शिक्षिका, कामगार भूषण, कामगार रत्न, आदर्श संस्था, सहकार भूषण, कलाभूषण, कृषीरत्न, साहित्य व गायनभूषण, उद्योगभूषण, उद्योगरत्न, आदर्श योग शिक्षक शिक्षिका असे विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनीता बहनजी, अनिल म्हमाने, अध्यक्ष निर्मिती विचारमंच, डॉक्टर रविकांत पाटील, चेअरमन केंद्रीय श्रमिक बोर्ड, विशाल घोडके, सहाय्यक कामगार आयुक्त, विजय शिंगाडे, कामगार कल्याण अधिकारी आदींनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केले. सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले तर आभार संजय सासने यांनी मानले. सदर पुरस्कार वितरण सोहळा यशस्वीपणे संपन्न होण्याकरिता संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर, संजय सासने, अनिता काळे, संभाजी थोरात, संघसेन जगतकर, शिवाजी चौगुले, महादेव चक्के, भगवान माने, प्रभाकर कांबळे आदींनी विशेष परिश्रम घेतले.